Maharashtra राज्य परिवहन महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलगीकरण करण्याच्या मागणीसाठी संप आंदोलन सुरू आहे. सत्तावीस तारखेपासून हे आंदोलन सुरू असून यात पूर्ण कर्मचाऱ्यांचे समर्थन आहे. सणासुदीच्या काळात संप सुरू असल्याने प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. एस टी कामगारांच्या आंदोलन मंडपात देवडी पंचायत समितीचे माजी सभापती मनोज वसू, पुलगाव काँग्रेस शहर अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, विजय धोपटे, बहादूर चौधरी यांनी भेट दिली. यावेळी काँग्रेस नेत्यांनी त्यांची मागणी रास्त असून आमदार रणजित कांबळे यांच्या माध्यमातून सरकार दरबारी समस्या पोहोचविणार असल्याचे सांगितले. सोबतच काँग्रेस नेत्यांनी आंदोलनाला समर्थन देत कामगारांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक विचार करून आंदोलन मागे घेण्यासंदर्भात योग्य कारवाई सरकारने करावी अशी विनंती केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.